लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक डिसेंबरच्या खूप जबरदस्त भागामध्ये आता इकडे पुन्हा कलाची सावली बनत आलेली आहे सुकन्या. ती आता चांदेकरांच्या घरामध्ये प्रवेश करताच अद्वैतचा जीव एका झटक्यात वाचवणार आहे. नक्की काय घडलंय, तिने आता कशा प्रकारे सगळ्यांना मात देत अद्वैतचा जीव वाचवलाय पाहूया. इकडे आता सुकन्या ज्या वेळेला फोन बघते तेव्हा तिला फोन कॉल येत असतो आणि ती म्हणते ह्याने खरं तर म्हणजे हिनी नेहाने माझा आता नंबर या साबणाच्या ॲडसाठी दिलाय आणि मला उगाचच अडकवून ठेवलंय आणि लगेच कॉल पण यायला लागले असं म्हणत ती आता फोन पाहते तर हा तर नंबर अद्वैत चांदेकर यांचा आहे. अरे बापरे, कशासाठी फोन केला असेल, आता काय झालं असेल असं म्हणत ती आता असाच विचार करती आहे आणि त्याच वेळेला ती फोन रिसीव्ह करते आणि अद्वैत सांगतो तुम्ही इंटरव्ह्यूसाठी आला होतात ना, तर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट झालेले आहात. आणि यावरती तिचा आनंद तर आता गगनात मावेनासा होतो आणि अद्वैत सांगायला लागतो उद्याच्या उद्या जॉईन व्हा आणि लवकरात लवकर या. आता तिला जे काही मागितलं होतं ती गोष्ट पूर्ण झाल्यामुळे खूपच ती खुश झालेली आहे. दुसऱ्या दिवशी चांदेकरांच्या इथे इंटरव्ह्यू घेण्यासाठी ती आलेली आहे आणि त्याच वेळेला तिला अद्वैत समोर दिसतोय, पण तो काही तिच्याशी बोलायला मागत नाहीये. डायरेक्टच तो तिला सांगतोय की एक काम करा, इथे इंटरव्ह्यू नाहीये, तुम्ही आत या, आत तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. ती विचार करते असे काय हे, म्हणजे जरा ह्यांना अजिबात बाहेर माणूस आलंय बोलू दे, इतके कसे तुसडे वागू शकतात. आणि त्यानंतर अद्वैत आता आत निघून गेलाय आणि ती एकटीच बाहेर राहिलेली आहे. ज्या वेळेला ती एकटी बाहेर असते त्यावेळेला ती पाहते तर काय, तुळशी वृंदावन दिसतं. मग त्यानंतर मनोभावे तुळशीची पूजा करण्यासाठी ती तुळशी वृंदावनाच्या इथे येते आणि त्यानंतर नमस्कार करते. ज्या वेळेला नमस्कार करते आणि त्याच वेळेला तिला दिसतं ते म्हणजे तिथे असलेलं कलाचं मंगळसूत्र. कलाचं मंगळसूत्र दिसल्यावरती ती ते मंगळसूत्र उचलते आणि मंगळसूत्र उचलून आता ती पाहते की नक्कीच हे या घरच्या लक्ष्मीचं मंगळसूत्र असणार आहे आणि ते मला आतमध्ये घेऊन जायला पाहिजे असं म्हणत ती आता ते मंगळसूत्र उचलते आणि आत घेऊन जायला निघते. तोपर्यंत अद्वैत आता इकडे सांगतोय की आबा, ज्या आता आपण हिला बोलवली होती ना ती नर्स आलेली आहे. आबा म्हणतात अरे वा, आणि तू आज नाही गेलास तो ऑफिसला? सरोज सांगते अरे अद्वैत आज तर तुझी मीटिंग होती ना, तुला जायचं होतं ना. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे मी थांबतो इथे. अद्वैतने खरं तर आता इकडे त्या नर्ससाठी थांबलेला आहे की ती नक्की काय करते, आबांची व्यवस्थित काळजी घेते की नाही घेते हे पाहण्यासाठी किंवा ती आता आबांच्या सोबत कशी वागते हे पाहण्यासाठी अद्वैत थांबलेला आहे. ती आता मंगळसूत्र घेते सुकन्या आणि ते मंगळसूत्र घेऊन ती आता आतमध्ये यायला निघते, जेणेकरून चुकून जर का कुणाचं मंगळसूत्र बाहेर राहिलं असेल तर ते त्याच्यापर्यंत पोहोचवता येईल हा तिचा हेतू असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता ती दारामध्ये येते आणि ती सांगते की तुळशीमध्ये मंगळसूत्र होतं, नक्कीच या घरच्या लक्ष्मीचं हे मंगळसूत्र असणार आहे आणि म्हणूनच मी ते मंगळसूत्र घेऊन आता आलेली आहे असं म्हणत ती ते मंगळसूत्र देते. कुणाचं आहे? या घरातील आता इकडे लक्ष्मीचंच हे मंगळसूत्र आहे ना, असं म्हणत ते मंगळसूत्र ती आता समोर करते. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत ना त्या गोष्टींमध्ये पडला नाहीत ना तर नक्कीच बरं होईल, कळतंय का? त्या गोष्टींमध्ये पडू नका. आणि हेच तुमच्यासाठी खूप महत्त्वाची सूचना आहे. जी गोष्ट आपल्याला माहीत नाहीये किंवा जी गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये तिच्यामध्ये नाक खुपसून उगाच स्वतःला हे करणं सोडून द्या, ही तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप असेल असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे ती थोडीशी उदास होते आणि ती विचार करते, असं मी केलंय तरी काय की ज्याच्यामुळे हा इतके माझ्यावरती चिडलेत आणि त्यानंतर तो काही अजून पुढे बोलणार किंवा अजून काही तो आता हे करणार, तर त्याच वेळेला आता मात्र इकडे आबा तो विषय बदलतात आणि आबा विषय बदलून लगेचच सांगतात, चला चला लवकरात लवकर आता इकडे आपण हे करूया, ये पोरी तू असं म्हणत आबा तिला बोलवतात जेणेकरून विषय बदलला जाईल. आणि त्यानंतर ते रॉकेटला सांगतात, जा बरं यांना गेस्ट रूम दाखवून घे, त्यांना थोडंसं फ्रेश होऊ दे आणि फ्रेश होऊन त्यांना आता या सगळ्यामध्ये थोड्याफार म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे दे. यावरती ती सांगते, नाही नाही आबा, आता तर काय चोवीस तास मला इथेच राहायचंय की नाही, त्यामुळे ब्रेकफास्ट जेवण काही असेल आराम बिराम तर नंतर, आधी तुमच्यासोबत मी काळजी घेणार. आणि त्यावरती मग आता आबा म्हणतात, हो तू आहेसच माझ्यासोबत. त्यावरती अद्वैत म्हणतो, वायफळ बडबड नको आहे, पॉइंट टू पॉइंट ट्रीटमेंट झाली पाहिजे, मला फक्त आबा लवकरात लवकर बरे झाले पाहिजेत आणि ते सुद्धा स्वतःच्या पायावरती चालायला लागले पाहिजेत. यावरती ती म्हणते, तुम्ही चिंताच करू नका, अहो कसं आहे ना, शरीराच्या उपचारांच्या पेक्षा जास्त मनाचा उपचार हा मोठा असतो. मनावरती जर का योग्य रीतीने उपचार झाले ना तर मात्र कोणत्याही प्रकारे आपल्याला हे करता येत नाहीये असं म्हणत ती आता आबांना बरं करण्यासाठी आधी मनावरती मी उपचार करणार असं बोलायला लागलेली आहे. बरं हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत आबा ओळख करून देतात, ही सरोज अद्वैतची आई, माझी सून, आणि ही अनामिका रजनीची सून असं म्हणत घरामध्ये कोण कोण आहेत, कोण कोण कुठे काय करतं हे सगळं आता आबा थोडक्यात तिला सांगतात. थोडक्यात घराचं इंट्रोडक्शन आता इकडे आबांनी दिलेलं आहे. त्यानंतर मग आता ते सांगायला लागतात, तू इथे आलीस ना खरंच खूप पॉझिटिव्ह वाटलेलं आहे. आबा खूप खुश आहेत कारण त्यांना अनामिका आता इकडे सुसंस्कारी आणि खूप छान संस्कार असलेली मुलगी वाटते. मग त्यानंतर ती सांगते, आबा आपण आजपासूनच आपले उपचार सुरू करायचे आहेत, काहीही झालं तरी लवकरात लवकर तुमच्या पायावरती तुम्हाला उभं करणार आहे मी. यावरती अद्वैत सांगतो, तोंडाची नुसती बडबड बडबड करायची नाहीये तर तुम्हाला काम सुद्धा करायचंय. यावरती ती सांगते, अजिबात काळजी करू नका, आबासाहेबांची एकदा माझ्यावरती तुम्ही जबाबदारी सोपवलीत ना की ही जबाबदारी मी पूर्ण करणार म्हणजे करणार. आबा काय आपण दोघांनी मिळून काम करायचे ना, तुम्ही आता कराल ना काम असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते, त्यावरती आबा म्हणतात हो हो. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो आबा स्वतःची काळजी घ्या. तितक्यात तिकडे रोहिणी आणि राहुल आलेले आहेत आणि त्यावरती मग आबा त्यांची ओळख करून देत आहेत. आबा आता सांगतायत की ही बघ, ही रोहिणी, ही माझी मुलगी आणि तो तिचा मुलगा राहुल. असं म्हटल्यावरती मग आता रोहिणी तिच्या समोर येते आणि हँडशेक करण्यासाठी तिच्या समोर हात पुढे करते. ज्या वेळेला हँडशेक करण्यासाठी ती हात पुढे करते आणि त्याच वेळेला मग मात्र इकडे म्हणजे तिला काय वाटतं कुणास ठाऊक, पण ती तिचा हँडशेक करण्यासाठी जो हात पुढे केलाय तो हात ती मागे घेते आणि ती फक्त नमस्कारच करते. हँडशेक करायला तिला बिलकुल आवडलेलं नाहीये म्हणा किंवा हँडशेक करणं तिला अजिबात पटलेलं नाहीये म्हणा. आणि रोहिणीच्या बद्दल तिच्या मनामध्ये पहिल्याच वेळेला कुठेतरी आकस निर्माण झालाय आणि त्यामुळे ती आता हात पुढे जो नेलाय तो हात मागे घेऊन आलेली आहे. तोच हात मागे घेऊन तिने आता लगेचच तो हात मागे घेतलेला आहे आणि त्यानंतर काहीही झालं तरी सुद्धा तिने ठरवलंय की ह्यांच्याशी आपण फक्त आता म्हणजे हाता नमस्कारच करायचा. रोहिणीला हे सगळं ऑड वाटलंय, असं का वागली ही माझ्याशी? म्हणजे आता हात तर हिने पुढे केला होता पण तोच हात मागे घेतला असं म्हणत रोहिणी आपला हात पुढे करते, पण ती काही तिचा हात पुढे करायला तयार नाहीये. आबा चला आपण आपली ट्रीटमेंट सुरू करूया. पण रोहिणी, राहुल आणि अनामिका या तिघांना तिचं वागणं अजिबात आवडलेलं नाहीये, कारण आता ही जर का अशाच पद्धतीने वागत राहिली तर मात्र आबा लवकर बरे होणार आणि हे ह्यांना नको आहे. त्यामुळे चिडलेली रोहिणी आपल्या रूममध्ये आले आणि तिने आता सगळ्यांच्या समोर इकडे फतवा मांडलेला आहे. तोपर्यंत इकडे आता अनामिका आबांच्या रूममध्ये आले. ज्या वेळेला अनामिका आबांच्या रूममध्ये येते आणि त्यावेळेला अनामिका सांगायला लागते, खरं सांगू का तर आता मला इतकी मी एक्सायटेड आहे ना इथे जॉब करायला आणि तुम्हाला बरं करण्यासाठी तुम्हाला माहीत नाहीये मला ह्या जॉबची सुद्धा किती गरज होती आणि तुमच्यासोबत राहायला सुद्धा मला आवडणार आहे असं म्हणत ती खूपच खुश झाले. आणि त्यानंतर मग ती सांगायला लागते, काय हो आबा तुमचा हा नातू, त्याच्याबद्दल मला थोडंसं काहीतरी वेगळं वाटतं. आबा म्हणतात काय झालं? यावरती मग आता ती सांगायला लागते, अहो काही नाही, म्हणजे जरा वेगळे नाही का वाटत ते? यावरती आबा म्हणतात, अगं असा नव्हता ग पोरी तो, कसं आहे ना परिस्थितींनी त्याला तसं बनवलं. यावरती ती म्हणते परिस्थिती म्हणजे काय झालं होतं असं तिने ज्या वेळेला विचारले त्यावेळेला आबा सांगतात, काही वर्षापूर्वी तो सुद्धा खूप खुश राहायचा, काही वर्षापूर्वी तो सुद्धा आनंदामध्ये होता, पण कसं आहे ना काही झालं तरी सुद्धा माणसाच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात ना की ज्याच्यामुळे माणसाचं आयुष्य तीनशे साठ डिग्रीमध्ये बदलून जातं. यावरती ती म्हणते काय झालंय आबा, असं काय घडलेलं आहे की ज्याच्यामुळे त्यांना आता इतका त्रास होतोय यावरती आबा सांगायला लागतात, खरं सांगू का अगं, त्याची बायको त्याची बायको कला आणि तिचं ना तिचं तिच्या नवऱ्यावरती जीवापाड प्रेम होतं आणि तितकेच अद्वैतचं सुद्धा आता तिच्यावरती जीवापाड प्रेम होतं. पण पण सहा महिन्यापूर्वीच एका अपघातामध्ये तिचा आता मृत्यू झालेला आहे आणि सहा महिन्यापूर्वीच ती त्याला सोडून गेली आणि त्याचपासून तो आता असा वागतोय. आपण एखाद्याची परीक्षा अशी करून करू शकत नाही ना, त्याच्या आयुष्यामध्ये काय आलं, त्याला आयुष्यामध्ये काय भोगावं लागलं, याच गोष्टीमुळे तो असा वागतोय. असं म्हटल्यावरती ती म्हणते सॉरी सॉरी, मला खरंच यातलं काहीच माहिती नव्हतं. म्हणजे खरं सांगायचं तर आता आपली आवडती व्यक्ती ज्या वेळेला आपल्याला सोडून जाते तेव्हा काय वाटतं ना, हे दुःख फक्त ती व्यक्तीच सांगू शकते ज्या व्यक्तीने हे सगळं भोगलेलं आहे. खरं सांगायचं तर आता हे सगळं सगळं आता खूपच भयंकर आहे. नाही नाही म्हणजे त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेणं माझं चुकीचंच आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता आबांना बोलते. आबा म्हणते खरं सांगू का तर ती आमची कला खूपच गुणी पोरगी होती ग, म्हणजे कधी कोणाला दुखवलं नाही, या घराचे कुळाचार सांभाळले, अद्वैतसारख्या माणसाला सांभाळलं आणि खरं सांगू का तर हे सगळं करत असताना कोणतीही कुरबुर केली नाही. माझ्या अद्वैतला आतून बाहेरून सगळीकडून तिनेच बदलून टाकलं आणि अचानकपणे आता तिच्यावरती प्रेम करायला लागल्यावरती माझा अद्वैत बदलला होता, त्याचं वागणं बदललं होतं, त्याच्या अंगातला तुसडेपणा कमी झाला होता. पण नियतीला मात्र त्याचं सुख काही मान्य नाहीये, तर नियतीने त्याच्यासोबत अशी खेळी खेळलेली आहे आणि नियतीने त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र असा काही दणका दिलाय की त्याची कला त्याला आता सोडून गेलेली आहे. असं म्हटल्यावरती ती म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे मी तर विचार करत होते की हे आता असं वागतायत म्हणजे काहीतरी हे म्हणजे ह्यांचा स्वभावच असा आहे की काय असं मला कुठेतरी वाटलं होतं, पण खरंच त्यांच्याबद्दल जाणून घेतल्यावरती मला सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत असं ती म्हणायला लागलेली आहे. बरं, हे सगळं चालू होत असताना मग तोपर्यंत आता इकडे ती विचार करते की नाही, ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीबद्दल असा समज करून घेतो उगाचच त्याच्याबद्दल आता इकडे हे असे समज करून घेणं चुकीचं आहे. तितक्यात अद्वैत बाहेर आलेला आहे आणि त्यावेळेला तिकडे आता इकडे आता म्हणजे सुकन्या आबांवरती ट्रीटमेंट करत आहे. अद्वैत बाहेर राहून आता आबांवरती चाललेली ट्रीटमेंट पाहतोय, ती कशा प्रकारे पॉझिटिव्हली आबांच्या इथे बोलतीये किंवा कशा प्रकारे आबांना ती पॉझिटिव्ह मोटिवेशन देतीये, त्यांच्यासाठी आता इकडे चालण्याची उमेद निर्माण करते किंवा उपचार सुद्धा छानपैकी करती आहे. हे सगळं सगळं अद्वैत आता बाहेर उभं राहून पाहतोय आणि बाहेर उभं राहून पाहिल्यामुळे त्याला आता सुकन्या तिच्या कामामध्ये परफेक्ट आहे हे समजतंय आणि आबांना ती लवकरात लवकर बरी करेल हे सुद्धा साधारणपणे अंदाज आलेला आहे. आणि त्यानंतर मग आता ती तिच्याबद्दल अद्वैतचं मत सुद्धा बदललेलं आहे आणि तो विचार करतोय की नाही नाही काही झालं तरी सुद्धा ही नक्कीच आबांना बरी करू शकते. आणि इकडे सुकन्याचं सुद्धा अद्वैतबद्दल मत इकडे बदलत चाललेलं आहे. म्हणजे त्या तिला तिला सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे अद्वैत म्हणजे त्या तिचं सुद्धा मत बदलत जाणार आहे, कारण तिला अद्वैतच्या वागण्यामधली जी काही बदल आहे तो आत्ता समजणार आहे. हे सगळं चालू असताना मग आता रोहिणी राहुल यांचं मात्र वेगळंच प्लॅनिंग चालू आहे प्रेक्षकांनो. अद्वैत तिकडे उभा आहे आणि तो हे सगळं ऐकतोय. ज्या वेळेला रोहिणी आणि राहुल हे प्लॅनिंग, रोहिणी आता आपल्या रूम मध्ये आलेली आहे आणि रोहिणी सांगतीये नाही नाही काहीही झालं ना तरी ही मुलगी आपल्यासाठी घातक आहे. त्यावरती अनामिका सांगायला लागते, खरं सांगू का तर आता हिनी म्हणजे ही हिने ना आधीच आबांना सांगितलंय आणि हिने आधीच गॅरंटी दिलेली आहे की ही आबांना बरी करणार आहे. आणि त्यावरती रोहिणी सांगते, जर आबा बरे झाले ना तर ते आपल्यासाठी खूपच खतरनाक असणार आहे, त्यामुळे सगळ्यात आधी हिला घराबाहेर काढायला लागेल, त्यासाठी अद्वैतवरतीच घाव करायला लागेल, कारण ही अद्वैत असताना आपण हिला बाहेर काढू शकत नाही आहोत. आणि त्यामुळे रोहिणी राहुल अनामिका यांचा वेगळाच प्लॅन चालू. इकडे तोपर्यंत अद्वैत आता या दोघींचं बोलणं ऐकतोय आणि त्याच वेळेला तिला काहीतरी काम आठवलंय म्हणून ती तिकडून उठलेली आहे आणि त्यानंतर मग आता लगेचच ती बाहेर जायला निघाले. त्याच वेळेला अद्वैत तिला रस्त्यातच भेटतो आणि त्यानंतर अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि त्यावेळेला अद्वैत तिला म्हणतो व्हेरी गुड, आणि असं म्हटल्यावरती ती आता thank you म्हणते आणि त्यानंतर अद्वैत आत निघून जातो. ती तिकडून बाहेर पडते आणि त्याच वेळेला आता इकडे ती विचार करायला लागते, नाही नाही काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना ॲप्रिशिएट सुद्धा करता येतंय. मला तर वाटलं होतं की ते फक्त आता इकडे नुसते चिडतात की काय किंवा रागवतात की काय, नाही नाही पण ह्यांना ॲप्रिशिएट सुद्धा करता येतं. मी उगाचच यांच्यासोबत गैरसमज करून घेतला होता. म्हणजे एखाद्या माणसाला एकदा भेटल्यावरती आपण त्याच्याबद्दल जज करू नये हेच खरं, असं म्हणत ती स्वतः विचार करते आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच इकडे रोहिणी राहुल आणि आता अनामिका यांनी जो प्लॅन केलाय तो प्लॅन आता वर्कआउट होत आहे. ज्या वेळेला रोहिणी राहुल आणि अनामिका यांनी आता अनामिकाला म्हणजे रोहिणी आणि राहुल यांनी अनामिकाला सांगितलंय की एक काम करायचं, अद्वैतला अस्थमाचा त्रास आहे आणि अस्थमाचा त्रास असल्याने कला प्रत्येक वेळेला त्याच्यासाठी आता इकडे सगळीकडे इन्हेलर ठेवायची, पण पण आता आपण काय करायचं आहे तर त्याचं इन्हेलरच आपण गायब करून टाकायचं आहे, जेणेकरून अद्वैतला या सगळ्यामध्ये आता ते इन्हेलरच सापडलं नाही ना की त्याचा जीव जाईल. आणि अद्वैतचा जीव घालवण्यासाठी आता इकडे पुढचा प्लॅन सुरू झालेला आहे. हे तिघ दोघं जण लपून पाहत आहेत तर अनामिकाने अगरबत्ती लावून त्याचा आता भरपूर सारा धूर करून तो धूर आता इकडे तिकडे लावण्याचं ठरवले. ज्या वेळेला तो धूर करून अद्वैतच्या बेडच्या खाली ठेवलाय आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे रोहिणी सांगायला लागते, कसं आहे ना, आग लागल्यावरती आता एखाद्याचा जीव जातो हे तर आपल्याला माहिती आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता धुरामुळे धुरामुळे जर कुणाचा जीव जात असेल तर तो आपला अद्वैत, कारण त्याला अस्थमाचा त्रास आहे. मग आता धुराचा सगळा ते नेऊन ठेवल्यावरती किंवा धूर मुद्दामच अद्वैतच्या आता बेडच्या खाली ठेवल्यावरती अनामिका तिकडून आता या लोकांच्या इथे आले आणि ती सुद्धा लपत छपत पाहत आहे की कसा एकदा जीव जाईल किंवा कसा एकदा त्याला त्रास होईल असं म्हणत ती आता बाहेर येऊन थांबती आहे. आणि ही दोघं जण चांडाळ चौकडी आधीच बाहेर येऊन थांबलेली आहे आणि पाठोपाठ अनामिका सुद्धा आलेली आहे. आणि तोपर्यंत अद्वैत येतो आणि त्याला तेव्हा काही धुराचा वास येत नाही, पण त्याच वेळेला तो आता कपडे वगैरे चेंज करतो आणि आप रूमचं दार सुद्धा लावून टाकतो. ज्या वेळेला तो रूमचं दार लावतोय आणि त्याच वेळेला मग आता इकडे हे सगळेजण लपून छपून पाहत आहेत की आत्ता अद्वैतला अटॅक येईल अस्थमाचा आणि कुणीच नसेल, कारण दार तर लावलेलं आहे. आणि दार लावून अद्वैत ज्या वेळेला झोपण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यावेळेला त्याला आता थोड्याच वेळामध्ये सफोकेट व्हायला लागलेलं आहे. आणि ज्या वेळेला सफोकेट होतं त्याला आता दार उघडायला कोणी नाहीये, हातात इन्हेलर नाहीये, पण त्याच वेळेला सुकन्या तिकडून आता चाललेली आहे. ती पाहते की अद्वैत या सगळ्यामध्ये आता इकडे म्हणजे त्याला श्वास घ्यायला त्रास होतोय आणि म्हणून आता सुकन्या तिथे आलेली आहे आणि दार वाजवायला लागलेली आहे. ज्या वेळेला सुकन्या दार वाजवती आहे पण तोपर्यंत अद्वैत खाली पडलाय, पण थोड्याच वेळात ती येऊन अद्वैतला वाचवते.